अमरावती चांदूर बाजार मार्गावरील नांदुरा बुजुर्ग येथील पेढी नदीवरील पुलावर सत्तावीस डिसेंबरच्या सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास सिमेंट मिक्सर ट्रक व ऑटो रिक्षामध्ये भीषण अपघात झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की ऑटो रिक्षामध्ये प्रवास करणारे तीन प्रवासी घटनास्थळी मृत झाले, तर अन्य पाच गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ऑटो क्रमांक एम एच सत्तावीस पी चौतीस दहा चिंचोळी काळे येथून अमरावती येथील पोटे कॉलेज जवळ असलेल्या लेंढे मंगल कार्यालय येथे नातेवाईकांच्या लग्नाला येत होते. या दरम्यान ट्रक क्रमांक एम एच शून्य चार जे व्ही एकवीसशे सातने ऑटोला जोरदार धडक दिली. या घटनेत पूजा वाकोडे, प्रज्ञा वाकोडे, पद्माकर दांडगे हे मृत झालेत, तर सहदेव वाकोडे, करुणा वाकोडे, रंजिता दांडगे, फुलवंता वाकोडे हे गंभीर जखमी झाले आहेत. यातील एका मुलीचे लग्न जुळल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी शेकडो नागरिकांची गर्दी झाली. पोलिसांना गर्दी बाजूने करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागलेत. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नातेवाईकांसह अनेक शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती.